नमस्कार, आज आपण रेसिपी पाहणार आहोत गुलाबजामुन. मस्तपैकी गुलाबजाम बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे खवा, साखर, हिरवे वेलदोडे आणि मैदा थोडासा. तळण्यासाठी तेल लागणार आहे. प्रथम खवा असा मळून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये मैदा घालायचा आहे. आणि तो पण मळून घ्यायचा आहे, पूर्ण एकजीव करायचा आहे. पण आता आपण पाक करून घेणार आहोत. त्यात आता साखर घातली आहे, त्यात पाणी घालूया. पाक करून घ्यायचा आहे, हलवत राहायचं आहे साखर अशा पद्धतीनं. खवा व मैदा मळून घेतला आहे. अशा पद्धतीनं आता आपला पाक तयार झाला आहे. यात आता वेलदोडे पूड टाकणार आहोत. हिरव्या वेलदोडेची आपण पूड करून घेतली, ती त्यात घालायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाक तयार झाला आहे. जास्त पण घट्ट करायचा नाही आहे, पक्का पाक पूर्ण करायचा नाही आहे. याचे गोळे करून घेणार आहोत.
आता आपण गोळे करून घेतलेले आहेत, हे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे गुलाबजामुन तळून घेऊन ते पाकात घालायचे आहेत. पाकात ते मुरवत ठेवायचे आहेत.
आपली रेसिपी आवडली का नक्की कळवा कमेंटमध्ये. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.